मी गोविंदरावची बायको बोलते. माझ्या आयुष्यात आता काही आनंद उरला नाही. माझ्या आयुष्यात खूप वाईट गोष्टी घडून आल्या. माझ्या नवऱ्याने मला अशा वेळी सोडलं जेव्हा मला त्याची सर्वात जास्त गरज होती. माझा गोविंद गेला. माझा नवरा जाऊन काही दिवस झाले. तरीही मी अजूनही या धक्क्यातून बाहेर आलेली नाही. कारण आता मला चांगले आई होण्यासोबतच मला एक चांगले वडीलही व्हायचे आहे. माझ्या दोन मुलांना सांभाळायचं आहे. एक काळ असा होता की मी माझा नवरा मला खूप प्रेम करायचा. माझा हसता खेळता घर होता. सणासुदीला आम्ही खरेदी करायला जायचे. घरात वेगवेगळे वस्तू आणायचे. मुलं रात्री पप्पाची वाट बघत बसायचे. रात्री घरी येऊन गप्पा मारायचे. काही दिवसानंतर त्यांचा स्वभाव बदलला. त्यांच्या आयुष्यात पूजा गायकवाड नावाची एक मुलगी आली. आता काय, गोविंद घरात आल्यावर नेहमी फोनवर गप्पा मारत असे. सतत फोनवर. मी तरी त्यांना बोलली, कोणाशी बोलतात? पण ते बोलायचे मित्रांशी बोलतो. ते आता घरात लक्ष देत नव्हते. सतत बाहेर राहायचे. घरात आल्यावर वाद घालत बसायचे. त्यांनी त्या पूजाला पैसे, मोबाईल फोन, सोनं हे सर्व दिलं. या पूजा गायकवाडमुळे माझं आयुष्य बरबाद झाला. पण माझा नवरा आयुष्यातून निघून गेला. पूजामुळे मी विधवा झाली. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो आपल्याला सोडून निघून गेला. इतकंच नाही तर या प्रसंगातून बाहेर पडणं मला अधिक कठीण झालं. जेव्हा माझं मुलं मला विचारतात पप्पा देवाकडं गेले आहेत, तरीही कोणीतरी अगदी बरोबरच म्हटलं की आपली व्यक्ती गमावल्याचं दुःख खूप वाईट मोठा असतो. या दुःखाकडे दुर्लक्ष करता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.